नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त टेस्टी आणि कुरकुरीत असे चण्याच्या डाळीचे मसाला वडे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी चण्याची डाळ रात्रभर भिजत घातली होती. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचे जिरे, 1 चमचे इथे अख्खे धने आणि 1 चमचे बडीशेप घ्यायची आहे. यानंतर आपण जी भिजत घातलेली चण्याची डाळ आहे ती यामध्ये घालणार आहोत. हे सर्व बारीक करत असताना चण्याच्या डाळीमध्ये पाणी घालायचं नाहीये, विदाऊट पाणी घालता आपण हे वाटून घ्यायचं आहे. थोडीशी चण्याची डाळ जाडसरच वाटायची आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये थोडेसे डाळीचे दाणे अख्खे आहेत. जर तुम्ही अगदी बारीक वाटलं तर 3-4 चमचे जी डाळ भिजवलेली आहे ती साईडला ठेवून द्या आणि यानंतर ती मिक्स करा. यामध्ये अख्खी चण्याची डाळ छान लागते. तर सर्व मिश्रण वाटून झाल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला एक कांदा, थोडीशी कढीपत्त्याची पानं, तुम्ही कोथिंबीरही यामध्ये घाला. 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घालणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी न घालता सुद्धा मस्त याचं असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर लिंबापेक्षा थोड्या मोठ्या साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि मध्ये हाताच्या ठेवून प्रेस करायचा आहे. याला थोडासा चपटा आणि गोल शेप द्यायचा आहे. ज्या बाजूच्या कडा आहेत त्या हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण वडे बनवून घेऊयात. तर 4-5 वडे मी आता तयार करून घेते. तोपर्यंत आपण एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर एक एक करून आपण यामध्ये वडे सोडायचे आहेत आणि छान असा गोल्डन रंग येईपर्यंत आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. मसाला वडे तळताना थोडेसे मीडियम गॅसवरती किंवा स्लो गॅसवरती तळायचे आहेत. चण्याची डाळ आहे त्यामुळे तळण्यासाठी थोडे व्यवस्थित होण्यासाठी वेळ लागतो. तुम्ही बघू शकता छान असे दोन्ही बाजूंनी खरपूस आणि मस्त गोल्डन रंग येईपर्यंत वडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा चण्याच्या डाळीचे मस्त मसाला वडे तयार करून बघा कसे होत आहेत ते नक्की कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.